अगो बाया, कुठं निघाली ग पिशवी आवरून?
मी चालले माझ्या माहेरा.
का ग?
का म्हणजे जायची मला.
अगो बाया, असलं कसलं गो, काय म्हणली नाही बोलली नाही, अवचितच उठायचं आणि स्वतःत मुतायचं, मी चालले माहेराला.
मग काय सांगाय काय सांगाय जायची मला.
आता काय गठुड पुरलं काय माहेराला? का म्हणून?
का म्हणून म्हणजे तुमची लेक कशी इथे येऊन राहिली सहा महिने, तसं मला बी जायची आता.
अगं पण तिच्या येळ टाइम आला म्हणून आहे, त्यांचं दोघांचं बनत नाही म्हणून आहे. आणि तुला काय झालं?
अहो पण आता सहा महिने झाले ना, आता घ्यायचं ना मिटून. किती दिवस राहायचं इकडं लोकांच्या दारात? मनाने अक्कल यायला नको का तिला? अहो मग किती दिवस सांभाळायचं आता? आपण काय ठेका घेतलाय का आता? दिलं ना लग्न लावून एकदा, मग संपलं ना सगळं.
अगं मस्त खरं झालं, पण एखाद्याच्या नशिबाला आल्यावर त्याला इलाज नाही, तसं नको करू तू. ती आली मग तू नको न जाऊ बाई.
अहो का अहो हा मी नको ना जाऊ बाई, हाय का नाही काम करायला?
हा कामाधंद्याचं कसं ग दिवस आहे.
कामाधंद्याचं कसं तिला आयतं बसून खायला घालीन घालशील तू, हाय का नाही? तू गेल्यावर आम्हाला खायला प्यायला कोण घालीन? मला फक्त कामाला म्हणून ठेवली तुम्ही, हाय का नाही?
अगं मग सुनांचं कर्तव्य काय आहे?
अका सुनांचं मग त्या तुमच्या पोरीला सांगता येत नाही का सुनाचं कर्तव्य काय आहे? जा तिकडं सासरी, इकडं काय आहे मायरा. अहो किती दिवस असतात त्या, तुम्हाला बी वाटायला नको होय काही? लोक नावं ठेवायला लागली ना आता.
अगं खरं झालं, आपण पाहुण्यांना फोन बिन करू, सांगू तिला. राग माग असतो, ती थिर होऊस तर ठेवावं लागतं चार आठ दिवस.
अहो आत्या तुम्ही नका सांगू मला. पाहुणे समजायला सांगायला आल्यावर तुम्ही पोरीच्या बाजूने एवढं पाहुण्यांना बोलता का बास ते पाहुणे दमच घेत नाहीत. एवढं तर तुम्ही पोरीची बाजू वाढता पाहुण्यांसमोर, आणि आता मी थांबाव म्हणून मला समजून सांगता का तुम्ही? हो का आत्या, मला आता आहे ना समजून उमजून घेऊन घेऊन लय वैताग आलेला आहे खरंच, लय शिन आलाय. नुसती घरातलं करा, बाहेरचं करा, दारचं करा, सगळी कामं मीच करते. आणि आयत बरे आले ऐकायला.
का वहिनी?
अगं पण ननंद भाऊजानी विचारात राहावा, आलाय टाइम टेबल म्हणून, तसं नसतं बाई.
अहो मला बी भाऊजई आत्या, मला कळत दोनच दिवस राहावं जाऊन मायरा. मी अशी सहा सहा महिने नाही पडून राहत.
म्हणजे मी तुम्हाला जड झाले का?
अहो जड व्हायचं नाही, पण आता बास ना ते भांडण किती दिवस आता लावून धरता. ते नवरा किती वेळा वैतागला येऊन पार तुम्हाला समजून सांगून सांगून.
आता होत्या थोडेफार भांडणं, असं नाही का होत नाही. तुमच्या तर दादामध्ये भांडणं नाही होती का?
दहा मिनिटाच्या वर नाही भांडत आम्ही. सहा सहा महिने मी रुसून गेले नाही, गेले असते तर नवऱ्याने दोन ठेवून मुस्काडीत माग आणली असती मला. लागलं तुम्ही सांगायला सहा सहा महिने हे झालं आणि ते झालं. अहो घ्यायचं ना आता मिटून, बास ना ताई. किती दिवस तुम्ही तरी रुसून बसता हो? तुम्हाला गोडीत समजून झालं, वरडून समजून झालं, आता हेच राहिलंय.
काय बाया, हो बघ बाबा.
होय, काय झालं? काय बोलते तिला?
अहो काय बोलती म्हणजे आता किती दिवस लावून धरायचे ते भांडणं? लोक नावं ठेवायला लागलीत ना आता.
बघ दादा, आता वहिनीला मी पण जड व्हायला लागले. आता मी माहेरी नाही यायचं मग कुठं जायचं?
अहो पण रुसायचं लिमिट असतं का नाही? मी दोन दिवस गेले रुसून तर तुम्ही तिसऱ्या दिवशी शिव्या घालून मागं आणताय.
आता
हे सहा महिने झाले ना आता, कवर सांभाळायचं.
ज्याची त्याची परिस्थिती वेगळी असती. आता झालं असेल तिचं काय म्हणून आली ना ती, का तिला हौस इथं राहायची?
अहो पण आता त्याला पण एक सीमा असती का नाही? आता सहा सहा महिने रुसून बसायचं का?
अगं बायडे, तू थिरपाना घे, ही पाची बट सारखी इथं का कमी जास्त होत असतं कोणाला.
हा मग आता थिरपाना मी घेतला आत्या, मला वैताग आलाय, लोक मला बोलतात बी, मी आपली मायरा जाते, जावा हे जाते न तवा मी येईन. सरळ सोपं.
लोक का बोलते तुला? तुला ननंद म्हणते तोय खपून नको घेऊ.
ननंद खपून घ्यायचं नाही आत्या, लोक किती तोंडात शेण घालतात ना ते तुम्हाला नाही माहिती, तुम्हाला नाही कोणी बोलत.
तुम्हाला एखाद्या चांगलं जरी सांगितलं तर तुम्ही त्याच्या वाकड्यातच शिरता.
जाऊ दे वहिनी.
तसं तर हाय बाई.
मला नाही समजून घ्यायचं, मी सरळ सरळ जाते.
अहो अगं लाडकी लेक लैंदी नसावा मायारी, धन्याची कोथमीर वास मळ्याच्या बाहेर.
हो का
मला कळतंय वाद चाललाय मळ्याच्या बाहेर, पण आता टाइम आलाय तिच्या. अगं बायडे ऐक नको तसं येड्यावानी करो.
आता तुम्ही आहे ना राहू द्या, मला नका समजून सांगू, माझं आता ठरलेलं आहे, मी जाते
राहू दे वहिनी.
दाजी बोललं होतं.
जेव्हा होईन.
हा, मीच बोलावलं होतं तुम्हाला. या तुमच्या येणार रोजच्या कटकटीला वैतागून मीच फोन केलता त्याला, आणि तो येणारच होता आज, म्हणून मी काय बोललो नाही. म्हणलं चालू दे तुमचा तमाशा, कवर चालतोय बघू.
हो का, मी कटकट घातलेलं नाहीये, मी चांगल्यासाठीच बोलते, मला काही लय हाऊस नाही आलेली वाकड्यात शिरायची.
मग चांगलं बोलायचं. तू चालली निघून कशाला म्हणली असं? लय हौस आली का तुला पण जायची?
अहो मग चांगलं सांगून सांगून ना सहा महिने गेले ना प्रेमात समजून सांगून, मग काय करायचं?
इथं राहणं सुद्धा सुखाचं नसतं माहेरी, एकदा निघून जा मग कळन तुला. त्याच्यामुळे मी इथं बोलून घेतलंय, कळलं का?
माझाच दोष दिसन तुम्हाला.
अगं बाई, तुला सुद्धा दोष नाही देते मी, तू गप बस जरा.
जाऊ दे दादा, मीच जाते निघून. काय अं, माझ्यामुळे कशाला उगाच तुम्हाला मी जड झाले नाही का, असं सांगता पण येत नाही तुम्हाला.
हो का ताई, जड व्हायचं मी नाही म्हणते, तुम्हाला प्रेमात सांगून स सगळे वैतागले, रागात सांगून वैतागले, तुम्ही ऐकतच नाही, मग काय करायचं? अहो त्या भाऊंचा चार दिवसाला फोन येतोय, कसं आहे वातावरण आणि कसं आहे, किती दिवस तुम्ही तेच लावून धरणार आहे? नाही पटत कुठं त्यांची पडती बाजू, आपण समजून घ्यायचं ना.
आणि हे बघा, पटत नाही पटत तुला बी सांगतो तायडी, मग आपल्यापेक्षा वेगळी वेगळी माणसं जगात प्रत्येक ठिकाणी. तुला काय सगळा माणूस तुझ्या मनासारखा भेटणार आहे का? तुला घरच्यांशी पटत नाही पण ह्यो चुकीचा माणूस आहे का?
नाही.
हा वाईट वागलाय का? अरे लोकांची माणसं दारू बिरू पिऊन येतात, गोंधळ घालतात, नाही ते कर्ज बाजारी असतात, ह्याचं तसलं तर काय नाही ना. एवढा चांगला सोन्यासारखा नवरा भेटलाय, असं तुझं सासूचं पटत नाही किंवा सासऱ्याचं नाही, थोडं ऐकून घ्यायचं दोन शब्द. आम्हाला काही इथं बहिणीचं वजन नाही झालेलं, पण तुझं बी घरदार चांगलं व्हावं, संसार व्हावा असं मला वाटतंय, म्हणून मी त्यांना बोलून घेतलंय आज. आणि हे बघ काय बोलती ना आपल्या आई वडिलासारखे सासू सासरे, झालं गेलं सोडून द्यायचं तिथंच, ले नाही मनाला लावून धरायचं. अरे आहेत कितीक दिवस अजून ती. आणि हे बघ, त्यांनी बी तुला घराची मालकीन म्हणूनच आणली ना, का नोकरासारखी राबाई नेली तिथं?
नाही.
चला.
काय असन ते सासूच्या जागी आईला बघ आता, आणि उलट पालट बोलू नको. आता तुझं आवर सगळं, दाजींना मस्तपैकी जेवण पाणी कर आणि तुम्ही दोघं जावा आता.
हा करा गई स्वयंपाक पुरी.
हा.
चला घरात आणि करा.
बरं दाजी, चला तुम्हाला गावातनं फिरून आणतो, मस्त मटण बिटन करू आता. हा.
उरकून बस.
हा चला चला करा गई पुरी स्वयंपाक चला.
चला.